त्या ठिकाणी डाळिंबाची खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या चोऱ्या होतात म्हणून आत्ता माझा बाग एक महिन्या अजून टाईम आहे परंतु त्याला कलर आल्यामुळं त्या ठिकाणी राखण्यासाठी जायचं होतं परंतु तीन वाजता उठून मला एक कुठंतरी वाटलं मनामध्ये की आपण बागेवर चक्कर मारून यावी तर त्या ठिकाणी एक मोटरसायकल आणि डाळिंब चोरी करण्याच्या अवस्थेमध्ये साधारणतः किती दिसामध्ये माहीत नाही परंतु ते त्या ते ते ठिकाणी गोण्या भरलेल्या अवस्थेमध्ये पळून गेलेले आहेत त्या ठिकाणी गोण्या सोडूनच पळून गेले आहेत तर त्यांची गाडी शिरूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही जमा केलेली आहे आमची एवढीच अपेक्षा आहे की त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेने शेतकऱ्यांवरती हा जो प्रकार मोठ्या प्रकारामध्ये खूप प्रकार घडतोय खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांसाठी जाळिंबा खूप मोठ्या आणि चांगल्या प्रमाणामध्ये हो आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे ह्या केसचा गांभीर्याने विचार करून त्या ठिकाणी चोरांचा लवकरात लवकर तपास करावा माझी कळकळीची विनंती सर्व शेतकऱ्यांकडे पोलीस स्टेशन आणि साहेबांना आहे धन्यवाद